हे बेस्ट लिपबाम घरी बनवलेलं आहे, एक वेळ नक्की ट्राय करा. मार्केटमधून जेव्हा आपण पेट्रोलियम जेली असलेल्या गोष्टी आणतो ना, तर त्या आपण चेहऱ्याला पण लावतो हिवाळ्यामध्ये आणि ओठांना पण लावतो. तर ओठांना याच्यासाठी लावतो की ड्राय होतात, पण मग ड्रायसोबत ते पिंक होतात का ह्याचा काही अंदाजा नसतो आपल्याला. त्याच्यासाठी घरच्या घरी असं लिपबाम करायचं, म्हणजे तुमचे होटं ब्राऊन असेल किंवा थोडेसे डार्क असेल तर ते हळूहळू नियमितपणे दोन चार महिने यूज केल्याच्या नंतर पिंकिश व्हायला लागतात. आणि कसलंही केमिकल नाही आहे, प्युअर आपल्या किचनमध्ये जे काय ओरिजिनल सामान आहे, छोटंसं अगदी एक रुपयाही खर्च न करता घरीच बनून जातं. जेव्हा केव्हा लागलं तेव्हा एकदम दहा पंधरा मिनिटाचा टाईम लागतो, तेवढ्या टायमात तुम्हाला दोन तीन महिने उपयुक्त येईल पूर्ण घराला एवढं लिपबाम घरीच खूप जास्त क्वांटिटीत बनवून रेडी होतं. लहान मुलं असो किंवा मोठे असो, जेव्हा आपण वॅसलीन वगैरे काही होटांना लावतो ना, तर त्यातला थोडासा हिस्सा पोटात जातो. तर केमिकलवालं लावल्यापेक्षा यावेळी नक्की ट्राय करा, घरीच बनवून खूप छान बनतं. दिवसभर होठ हायड्रेट राहतात आणि प्रवासात नेताना थोडंसं टाळा, कारण की मेल्ट व्हायची शक्यता असते.